काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, पंढरपूर. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये 24 तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि 24 तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या. प्रणव maternity surgical hospital, KBP college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क 02218629511.
सोलापूर शहरातून एक धक्कादायक आणि खळबळजनक बातमी समोर येत आहे. नई जिंदगी परिसरातील कादरी हॉस्पिटलवर पुन्हा एकदा गंभीर आरोप करण्यात आले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार लखन सुधाकर वाघमारे, वय 35, राहणार शिवगंगा नगर, कुमठा नाका, सोलापूर या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. आज सकाळी हात दुखत असल्याने लखन हा कादरी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल झाले होते. मात्र उपचार सुरू असतानाच त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आला. घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मोठी गर्दी केली. नातेवाईकांनी कादरी हॉस्पिटलवर गंभीर आरोप लावले असून योग्यरित्या ऑक्सिजन न मिळाल्याने लखन यांचा मृत्यू झाला, असा थेट दावा केला आहे. तसेच लवकरात लवकर कादरी हॉस्पिटलवर कारवाई करावी आणि त्यांच्यावर गुन्हा नोंदवावा, अन्यथा मृतदेह हॉस्पिटलसमोर ठेवून आंदोलन करू, असा इशारा नातेवाईकांनी दिला आहे. या घटनेमुळे कादरी हॉस्पिटल पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडले आहे. अधिक माहिती नातेवाईकांनी माध्यमांशी बोलताना दिली. या घटनेवर कादरी हॉस्पिटलकडून अद्याप कुठलीही माहिती समोर आलेली नाही. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
काय
माझं नाव सुधाकर वाघमारे, लखन सुधाकर वाघमारे. माझ्या मुलाला तिथं इलाज झाला नाही. वारंवार तिथे केस घडते ती. बीपीचा त्रास आहे, त्यांनी काही चेक केलं नाही, काय केलं नाही. मग त्यांनी माझ्या लेकराला हकनं घालवलं त्यांनी.
किती वाजता ॲडमिट केलं ते?
8:30 वाजता आज.
आज का? कुठल्या हॉस्पिटलमध्ये?
कादरी.
काय झालं होतं?
फक्त अंग हे दुखायला म्हणून त्यांनी गेलता त्यांनी.
हां.
मग तिथं काय इलाजच झाला नाही. मग इंजेक्शन दिलं ते, काय बीपी नाही चेक करता, काय नाही करता हे केलं ते.
काय वय काय तुमच्या मुलाचं?
मग मुलाचं 32 आहे.
नाव?
लखन वाघमारे.
कुठे आहे राहायला?
शिवगंगानगर भाग 5.
म्हणजे काय म्हणले कादरी हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी काय म्हणलं?
काय नाही, ते सिस्टरला इंजेक्शन द्यायला लावलं, फोन लावले, त्याने इंजेक्शन द्यायला लावले. मग आमच्या घरच्याला बी काय माहीत नाही, दोन्ही बाया हे त्यांना काय कळत नाही, काय नाही, इंजेक्शन दिले. हां, काय इलाज फक्त या हे दंड हे दुखात, ही पाठ दुखात म्हणून हे केलं एवढंच, दुसरं काहीच नाही.
म्हणजे कशासाठी ॲडमिट केले, काय झालं होतं? म्हणजे काय एक्सपायर झाले का आता?
हां
एक्सपायर झाले का?
हां, आता वारले की.
काय मागणी काय तुमची आता? काय तुम्हाला संशय आहे?
मागणी काय त्यांच्या तिथे इलाज होत नाही, काय नव्हतं ते दवाखाना आपल्याला नकोच आहे. 2 केसेस घडले तिथे, 2-3. हां, 2-3 केसेस झाल्या त्या. हे असं.
वाघमारे पेशंटचा भाऊ आहे. तर त्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर ना कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जावा, पहिला त्याची बीपी चेक करतात, आल्यानंतर ना त्याची ECG check करतात. त्यांनी असं कुठलं न कृत्य करता की डायरेक्ट पेशंटला घेतले, डॉक्टर तिथं नसताना डॉक्टरला फोन लावले त्यांनी की असं असं पेशंट आलं आहे. मग डॉक्टरचं तिथं काम आहे की येणं पेशंटला कुठल्याही गोष्टीचा ती कशाही पद्धतीचा पेशंट येऊ द्या तर डॉक्टर स्वतः प्रत्यक्षात तिथं पाहिजे. तर डॉक्टर तिथं नाही येण्यानं आज माझा भाव आज गेला. तर त्या भावाची अशी मनस्थिती होती की ते हसत खेळत होता. काल त्यांनी गावावरून इकडे आला, आल्यानंतर चालत गेलेला पेशंट दगावला आमचा. आज त्या पेशंटला जर न्याय नाही जर माझ्या भावाला भेटला तर जिल्हा अधिकारी, महापालिका आयुक्त, कमिशनर व माझी सगळ्यांना एकच विनंती आहे, आज माझा भाव गेला असं कुठल्याही घरातला व्यक्ती जाऊ नये, ते त्या हॉस्पिटलला काही करून सील करा. अशा पद्धतीचं जर ट्रीटमेंट असेल तर तुम्ही जनतेच्या भावनेशी खेळू नका. आज माझा भाव गेला, आज कुणा जर दुसरा भाव, कुणा जर अजून एक लेकरू जाईल, कुणा जर असाच एक कोण तर अजून व्यक्ती जाईल, तर असं ह्या गोष्टी कृत्य थांबवण्यासाठी मी सगळ्याला विनंती करतो की त्या हॉस्पिटलवरती लवकरात लवकर कारवाई करावी. आणि आम्हाला जर इथनं न्याय नाही भेटला तर आम्ही तिथं ही बॉडी त्या हॉस्पिटलच्या समोर ठेवणार आहोत.
सुधाकर वाघमारे, वय वर्ष 35, घरातून हात दुखत आहे म्हणून कादरी हॉस्पिटलमध्ये आले असता डॉक्टरांकडे उपचार काहीच नाही, तिथं व्हेंटिलेटर नाही आहे, सुविधा नाही आहे. बोर्ड लावलेत त्याने की बाबा ब्रेनचे पेशंट वगैरे घेणार नाही. माझा मेहुण्याला ऑक्सिजन न मिळाल्यामुळं तिथं त्यांची डेथ झालेली आहे आणि हॉस्पिटलला मी आपल्या कमिशनर साहेबांना विनंती करतो की त्याला एक सीलवाला ताला मारला पाहिजे. तिथं फक्त पाईपलाईन आहे, ऑक्सिजन वगैरे काहीच नाही आहे तिथं. त्या जर त्याला व्यवस्थित ऑक्सिजन मिळालं असतं तर आज माझा मेहुणा वाचला असता. त्याला दोन लहान मुलं आणि एक मुलगी आहे. त्यांनी कुणाकडे बघायचं हे कमिशनर साहेबांनी न्याय द्यावा, नंतर ही बॉडी मी आता इथून ते हॉस्पिटलला किंवा कमिशनर साहेबाच्या इकडे घेऊन जाणार आहे.
तुम्ही कंप्लेंट वगैरे केलीत का? तुम्ही असा आरोप करताय मग?
हा, केले आम्ही. मी पंचनामाकडे त्यांना सांगितले आहे की बाबा हॉस्पिटल अभावी आमचा पेशंट दगावला आहे. पोलिसांना आम्ही माहिती दिलेलं आहे.
कुठल्या कुठल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं?
कादरी हॉस्पिटल कुमठा नाका. याच्या आधी पण वारंवार तिथं केसेस घडलेले आहेत, तरी पण हॉस्पिटलला सुधारणा येत नाही. मी महापालिका कमिशनरला सांगतो की बाबा तिथं दखल घेऊन इथून पुढं कोण दगावू नये म्हणून काय ना काय लिगल ॲक्शन त्यांनी घ्यावं.
म्हणजे यापूर्वी काय आजारी वगैरे होते का तुमचे मेहुणे? काय बेडवर होते, आजारी होते?
आजार वगैरे काय नव्हता, फिट स्वतः चालत गेलता, आजारी वगैरे काय नव्हता तो, फक्त हात दुखायला म्हणून गेलता.
म्हणजे असं कसं अचानक एक्सपायर झाले?
अचानक म्हणजे हात दुखायला म्हणून गेले. जर हॉस्पिटलमध्ये त्यांना ऑक्सिजन सुविधा भेटली असती तर मेलच नसतं ना.
बरोबर.
हॉस्पिटलला काम आहे की बाबा तिथं ठेवायला पाहिजे, 24 तास कॅज्युलिटी ठेवलंय तुम्ही, आणि तिथं कोण आहे, डॉक्टरचं नाव ठेवलंय, तिथं डिग्री पाहिजे ना खाली, काहीच नाहीये.
मग तुमचा असा आरोप आहे की कादरी हॉस्पिटलच्या
आरोप आहे की कादरी हॉस्पिटलमुळं तो वारलेला आहे. बघा, स्पष्ट सांगतो मी, 101% सांगतो.
ओके.
मी त्याला घरी घेऊन जाणार नाही, त्याला नाही भेटला पाहिजे त्या दोन लहान मुलांना, त्याच्या बायकोला.
ओके.